मित्रांनो, काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, कदाचित तुम्ही वाचली असेल. ती बातमी होती उद्धव ठाकरेंच्याबद्दल. महाविकास आघाडीमध्ये Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष हे एकटे पडलेले आहेत, त्यांच्या बाजूनी कोणी उभं नाही राहत आहे, त्यांना कोणी मदत नाही करून राहिलं, असा त्याच्यामधनं एक निष्कर्ष निघत होता. त्या बातमीत असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंनी Congress च्या एका मोठ्या नेत्याशी बोलताना असं म्हटलं त्यांनी त्याला की सध्या जी काही राज्यात राजकीय परिस्थिती आहे ती बघून मला असं वाटून राहिलं का इथून पुढे मला एकट्यालाच भाजपशी लढावं लागेल. जरी सूत्रांच्या हवाल्याने ही बातमी दिली होती तरी पण या बातमीमध्ये किती दम होता आणि ती किती बरोबर होती हे आपण परवाच बघितलं. धारावीमध्ये जो मोर्चा काढला शिल्लक सेनेनी तेव्हा आपल्याला दिसलं की महाविकास आघाडी किती एकत्र आहे ते. आता त्या मोर्चामध्ये Congress आणि राष्ट्रवादीचे मोठे नेते सोडा, पण खुद्द शिल्लक सेनेचे तिथले जे काही सैनिक वैनिक जे होते ते पण नव्हते त्या मोर्चामध्ये. एकूण काय आहे की जेव्हापासून अजितदादांनी बंड केलाय तेव्हापासून उद्धव ठाकरेंचं राजकीय भविष्य थोडं डामाडोल झालेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये ते एकटे पडलेले आहे आणि सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियनचं भूत पुन्हा ठाकरेंच्या मागे लागलं तेव्हापासून तर ते पूर्णपणे एकटे पडले आहे. त्यांच्या बाजूनी कोणीच उभं नाही राहत आहे. ते स्वतःला आणि मुलाला वाचवायचा जीव तोडून प्रयत्न करू राहिले आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आधारवड त्यांना सोडून गेलेला आहे. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी अश्विन अघोर, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, शिल्लक सेनेने धारावीमध्ये तो मोर्चा काढला, अडाणींच्या विरोधात तो मोर्चा होता, अडाणी ग्रुपच्या विरोधात. धारावीच्या पुनर्विकासाचं रिडेव्हलपमेंटचं काम अडाणी ग्रुपला दिल्यापासून दिलं आहे, त्याचा त्यांना विरोध आहे त्या सगळ्या याला. अडाणीला फायदा झाला पाहिजे, अडाणीनी करोडो रुपये कमवले पाहिजे, म्हणून ते काय कंडिशन्स वगैरे सगळ्या टेंडरच्या conditions, terms and conditions tweak करून त्या बदलून अडाणीला पाहिजे तशा करून ते टेंडर काढलेलं आहे आणि अडाणीला काम दिलेलं आहे, असा आरोप शिल्लक सेनेनी केलेला आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. त्यांची अशी मागणी आहे की बा जो जिथे आहे तिथेच त्याला घर द्या, इतके स्क्वेअर फुटाचं घर द्या, तितके स्क्वेअर फुटाचं घर द्या, हे काम सरकारनेच करायला पाहिजे, अडाणीला कशाला द्यायला पाहिजे. आता यांनी मोर्चा तर काढला, लोकही जमा केले, पण धारावीतले किती होते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्याच्यामध्ये. त्याचं जे रिपोर्टिंग झालं, त्या मोर्चामध्ये आलेल्या लोकांशी जे काही पत्रकार जाऊन बोलले, ज्यांचे बाईट घेतले, ते कोणी चेंबूरहून आलं होतं, कोणी आणखीन कुठून आलं होतं, कोणी पालघरहून आलं होतं, कोणी ठाण्याहून गेलं होतं, म्हणजे धारावीतले सोडले तर बाकी सगळे लोक आले होते.
आणि या सगळ्या याच्यामध्ये शिल्लक सेनेच्या सोबत महाविकास आघाडीमधले मुख्य पक्षच नव्हते. राष्ट्रवादी Congress चे सगळे नेते गायब होते. Congress चे फक्त धारावीतले जे काही नेते म्हणजे वर्षा गायकवाड, कारण त्या धारावीचे आमदार आहे आणि त्यांनी हाऊसमध्ये मोठं भाषण पण ठोकलं होतं या विषयावर, त्याच फक्त त्या मोर्चामध्ये होत्या. आता या विषयावरती मी व्हिडिओ केलेला आहे तो, त्याच्यामुळे आता जास्त याच्या खोलात जाण्यात काही अर्थ नाही आहे. आता मोर्चामध्ये जे लोक आले होते, जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं की बा तुम्ही इथे कशासाठी आले तुम्हाला माहीत आहे का, तर म्हणे नाही, ते मोर्चा काढायला सांगितला होता, आमच्या पक्षप्रमुखांचा आदेश होता, आलो इथे, अडाणी इथे लोकांना लुबाडून राहिला, अडाणीला फायदा झाला पाहिजे म्हणून सरकार त्याला जे पाहिजे ते देऊन राहिलं, बाकी काही आम्हाला माहीत नाही. TDR घोटाळा काय आहे माहीत नाही, गौतम अडाणी कोण आहे माहीत नाही. असे लोक जमा केले आणि त्यांना घोषणा द्यायला लावल्या तिथे. आता याच्यानंतर आपल्या मोर्चाची हवा निघाली आहे, आपल्या मोर्चाची पोलखोल झालेली आहे, आपल्या लोकांनाच माहीत नाही की आपले लोक आपण इथे काय करू राहिलो, कशासाठी आलो. तर अशा परिस्थितीमध्ये शांत बसावं की नाही? एखादा असता दुसरा नेता तर शांत बसला असता 1-2-4 दिवस, पण उद्धव ठाकरेंचे टोमणे काय संपून नाही राहिले. म्हणजे ते नागपूरला गेले होते अधिवेशनामध्ये. बरं, त्याचंही मला एक मोठं आश्चर्य वाटते. एक साधा विधान परिषदेचा आमदार, विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, सभागृहात जाणार, अधिवेशन अटेंड करणार, ही या आपल्या मराठी चहा बिस्किट मीडियासाठी ब्रेकिंग न्यूज राहते. त्याच्यात काय ब्रेकिंग न्यूज आहे? एक आमदार गेला अधिवेशनाला, असं कोणता मोठे तीर मारले, असो तो वेगळा विषय. तर नागपूरला गेले Uddhav Thackeray आणि पत्रकारांशी बोलत होते. पत्रकारांनी बोलता बोलता तो विषय विचारला धारावीतल्या मोर्चाचा. म्हणजे त्या लोकांना माहीत नव्हतं की आपण कशासाठी आलो आहे, त्यांना हेच माहीत नव्हतं की मोर्चा का बरं काढलेला आहे. त्याच्यावरती उद्धव ठाकरेंनी जे काही उत्तर दिलं की नाही, बापरे, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की ज्या पत्रकारांनी विचारलं लोकांना की तुम्ही ते कशासाठी आले तुम्हाला माहीत आहे का, तर त्याचं कारण काय होतं की पत्रकारालाच माहीत नव्हतं हा मोर्चा कायच्यासाठी आहे. म्हणजे ज्या पत्रकारांनाच माहीत नाही की मोर्चा कशासाठी काढला त्यांनी प्रश्न विचारायचे नसतात. अरे प्रश्न का विचारले, कोणाला विचारले, म्हणजे हेच लोकांना समजलं पाहिजे ना की बा मोर्चासाठी जो माणूस आलाय, बाई आली आहे, मारे घोषणा देऊन राहिले, त्यांना हेच माहीत नाही की आपण हे सगळं करून कशासाठी राहिलो होतं. आणि प्रश्न कोणाला विचारले? त्या लोकांना जे मोर्चात आले होते त्यांना. आता त्याच्यावरून टोमणे मारू राहिले Uddhav Thackeray.
आता काय म्हणावं याला, मला की नाही काही समजून नाही राहिलं. याच्यावरून मला एक घटना आठवली. मागे एक सिनेमा आला होता, त्याचं नाव होतं झेंडा. त्या सिनेमाची स्टोरी थोडीफार Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्यामध्ये जे काही स्प्लिट झालं, राज ठाकरे Shiv Sena सोडून गेले, त्या पूर्ण घटनाक्रमावरती ती स्टोरी आधारित होती त्या सिनेमाची. त्या पिक्चरचा सूर असा होता की जे काही झालं त्याच्यामध्ये सगळीच्या सगळी चूक राज ठाकरेंची होती, उद्धव ठाकरेंची अजिबात काही चूक नव्हती. एक अजेंडा घेऊन तो पिक्चर बनला होता असं माझं मत आहे. हां, त्या पिक्चरचा आधार म्हणजे तो पिक्चर आल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंनी लोकांना म्हणजे पत्रकारांना म्हटलं, तुम्ही झेंडा पाहिला का पिक्चर? आता तुम्हीच ठरवा काय खरं, कोण खरं आहे आणि कोण चूक आहे ते. अरे पिक्चर पाहून कोणी ठरवते का? पिक्चर पाहून कोणी राजकीय निर्णय घेते का? त्या पिक्चरमध्ये काय दाखवलं आहे ते सगळं सत्य आहे, खरं आहे असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणजे इतका जर असा विचार जर असेल एखाद्या पॉलिटिशियनचा तर त्याच्या पक्षाचं काय होईल ते आपण पाहूनच राहिलो. आता जेवढं बालिश ते होतं, झेंडा सिनेमावरून सगळं निष्कर्ष काढणं जेवढं बालिश होतं तेवढंच बालिश हे स्टेटमेंट पण आहे. ते पत्रकारांनाच माहिती नव्हती आणि पत्रकार प्रश्न विचारत होते, असो, तो त्यांचा प्रश्न. आता राज ठाकरे पण त्यांना पत्रकारांनी विचारलं तर ते टीका करायला लागले. सगळेच्या सगळे कॉन्ट्रॅक्ट अदानीलाच कसे काय मिळतात? विमानतळ अदानीला, पोर्ट अदानीला, धारावीचा पुनर्विकास अदानीला, बाकी कोणी नाही आहे का? त्यांनी अदानीवरही टीका केली, महाविकास आघाडीवरही टीका केली, बोलता बोलता हेही म्हणून टाकले की सेटलमेंट झाली नाही म्हणून तुम्ही मोर्चे काढून राहिले का? आता जर तुम्हाला प्रॉब्लेम आहे की अदानीला हे धारावीचा पुनर्विकासचा प्रकल्प काऊन दिला, तुमची पण कंपनी आहे ना साहेब, तुम्ही पण बिल्डर आहे, तुम्ही बिडिंग करायचं असतं, तुम्ही टेंडर भरायचं असतं, घ्यायचं असता कॉन्ट्रॅक्ट, का नाही केलं तुम्ही बिडिंग? आज धारावीतल्या लोकांचा पुळका येऊन राहिला. यांच्या कंपनीनी, मराठी बिल्डर आहे ना, कन्स्ट्रक्शन कंपनी आहे ना, मराठी माणसासाठी यांच्या कंपनीनी आजपर्यंत किती घरं बांधले परवडणारे? घोषणा कितीदा केल्या आणि घरं किती बांधले याचा जरा विचार करा. तर हे सगळं राहू द्या, राजकारण याच्यातलं तो वेगळा विषय. तर मी आत्ता जे बोलून राहिलो ते भाजपशी एकटं लढण्याबद्दल, उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या शिल्लक सेनेनी भाजपसोबत एकटं लढण्याबद्दल मी बोलून राहिलो. आता ही वेळ उद्धव ठाकरेंवरती आणि त्यांच्या पक्षावरती काऊन आली?
तर मी अनेकदा हे सांगितलेलं आहे की राजकारणामध्ये किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये कुठलाच दरवाजा कायमचा बंद करायचा नसतो. आज भलेही मतभेद असतील, आज पटत नसेल तुमचं म्हणणं एकमेकांना, तो काय म्हणून राहिला तुम्हाला पटत नाही, तुम्ही काय म्हणून राहिले त्याला पटत नाही, तुम्ही रस्ते वेगळे केले, टाटा बाय बाय केलं, तुम्ही तुमच्या रस्त्याने गेले, तो त्याच्या रस्त्याने गेला, हे चालतच राहते आयुष्यामध्ये, प्रत्येक प्रोफेशनमध्ये हे होत राहते, ह्याच्यात काही नवीन नाही. पण पुढे मागे परिस्थिती बदलू शकते. अशी काही वेळ येऊ शकते की तुम्हाला एकत्र यावं लागेल किंवा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. तशी परिस्थिती जर का निर्माण झाली तर आपल्यासोबत कोणीच नाही, आपण एकटे आहो असं होऊ द्यायचं नसते. कुठल्याच प्रोफेशनमध्ये, राजकारणच नाही, बाकी कुठलंही प्रोफेशन घ्या, पण जे मुरलेले राजकारणी राहतात ना त्यांना हे बरोबर समजते. म्हणजे अगदी बाळासाहेब ठाकरेंना पण हे बरोबर समजलं होतं, त्यांना चांगलं माहीत होतं. शरद पवारांना पण त्याचा काही प्रश्नच नाही, त्यांना सगळं बरोबर माहिती आहे. Congress चे जे नेते आहे महाराष्ट्रातले त्यांना पण सगळं बरोबर माहिती आहे. जर महाराष्ट्रातले Congress चे नेते ज्या प्रकारे भाजपवर टीका करतात ते जर पाहिलं आणि रीडिंग बिटवीन the lines केलं तर हे लक्षात येईल की ही टीका फक्त नावापुरती आहे, खरं म्हणजे ते भाजपला मदत करून राहिले. याच्यावरती पण मी काही दिवसांमध्ये व्हिडिओ करीन. तर हे सगळं मुरलेल्या राजकारण्यांना समजते, पण Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि Sanjay Raut यांना काही हे समजत नाही आणि यांना असं वाटते की आपणच भगवान आहे, आपल्याशिवाय लोकांचं अडते, आपण जर नाही म्हटलं तर लोकांचं आयुष्य थांबते. असं नाही राहत. कधी ना कधी तुम्हाला कुणाची गरज पडेल काही सांगता येत नाही. मग अशा वेळेस जर आपले दरवाजे बंद राहिले तर खूप मोठा प्रॉब्लेम होतो. आता अदानींच्या कंपनीला धारावीच्या पुनर्विकासाचं काम कोणी दिलं, त्याचे टर्म्स कोणी फायनल केल्या, कधी मिळालं, हे सगळ्यांना माहीत आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्याच्या नंतर सुद्धा रात्री बेरात्री गौतम अदानी मातोश्रीवर यांना भेटायला गेले होते, सगळ्यांनी पाहिलं, बातम्या आल्या. आता एवढ्या रात्री गौतम अदानी मातोश्रीवर का बियर प्यायला गेले होते का? आता ते का गेले होते हे सगळ्यांना माहिती आहे. पण कसं आहे की आता आपल्याकडे खुर्ची नाही, आपल्याकडे सत्ता नाही, BMCतली सत्ता पण हातची जाणार आहे. म्हणून उद्धव ठाकरेंना धारावीतल्या लोकांचा पुळका येऊन राहिला. हे मी नाही सांगू राहिलो, धारावीतल्या लोकांचंच हे म्हणणं आहे का 25 वर्ष तुम्ही सत्तेत होते, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, आज तुम्ही काऊन मोर्चे काढून राहिले, काऊन या गोष्टी करू राहिले, आम्हाला काय समजत नाही का? हे धारावीतले लोक म्हणून राहिले. म्हणून धारावीतल्या लोकांचं या मोर्चाला समर्थन नव्हतं. आता परिस्थिती अशी आलेली आहे की यांनी सगळे दरवाजे बंद केले, सगळे पूल जाळून टाकले, हे पडले एकटे, यांच्या मदतीला कोणी येऊन नाही राहिलं. पण बाकीच्यांनी तसं केलं नाही, त्यांचे अजून एकमेकांशी चांगले संबंध आहे. अदानींचं त्यांच्या घरी येणं जाणं चालू आहे, त्यांच्या नवीन कंपनीचं उद्घाटन करून राहिले Sharad Pawar, त्यांना आपल्या घरी बोलवणं चालू आहे. शरद पवारांचा नातू त्यांची गाडी चालवून राहिला. राहुल गांधी अदानींवर टीका करतात, पण त्यांचे जिजाजी त्यांच्यासोबत बिझनेस करतात, Congress चे नेते त्यांना भेटत राहतात, अशोक गेहलोत त्यांना भेटायचे राज्यात गुंतवणूक आणायला. राज ठाकरेंनी टीका केली आहे, त्यांच्या घरी अदानी गेले, त्याचेही फोटो आले. हे जे आहे ना मीडिया, या मीडियाचं नाव आहे सोशल, पण ते आहे मोठी ब्रुटल. तुम्ही काही बोलले का 2 मिनिटात उघडं पाडते तुम्हाला लोक. राज ठाकरेंनी अदानीवरती टीका केली, लगेच गौतम अदानी राज ठाकरेंच्या घरी गेल्याचे फोटो, झालं ना, सगळी टीकेतली हवाच काढून टाकली लोकांनी. तर ते जाऊ द्या. पण Uddhav Thackeray यांनी काय केलेलं आहे की हे सगळे संबंध कायमचे तोडून टाकलेले आहे. सत्तेत होते तोपर्यंत सगळं ओरबाडून घेतलं आणि सत्ता गेल्यावरती मोर्चे काढून राहिले. आता याच्यामुळे यांच्यासोबत कोणी येत नाही, ना Congress येऊन राहिली ना राष्ट्रवादी Congress येऊन राहिली. जितेंद्र आव्हाड दिवसातनं 10 वेळा Uddhav Thackeray Uddhav Thackeray करत असतात, ते सुद्धा गेले नाही. कारण माहीत आहे जर मी गेलो तर माझ्या साहेबांना प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी जाणार नाही, तुम तुम्हाला देखलो, मैं मेरे साहब के साथ खडा हूं. आणि जे जातात ते सगळे लिंबू टिंबू. एक तर काय आहे, यांची सत्ता गेलेली आहे, सत्तेचे फायदे मिळणं बंद झालेलं आहे, सुशांत आणि दिशाचे भूतं पुन्हा मागे लागलेले आहे. मित्र 25 वर्ष जुना मित्राला दगा दिला, मग नवीन मित्र तयार केले, तेही एक एक सोडून चालले. त्याच्यामुळे आता ठाकरे कणारून राहिले. तर मला एकट्यालाच लढा लागन, माझ्यासोबत कोणीच नाही आहे भाजपशी लढायला वगैरे. पण हे जे काही ते म्हणून राहिले ना लढणं बिडणं, या लढण्याला एक रडण्याची किनार आहे. Uddhav Thackeray लढाई बिडाई काही नाही करून राहिले, फक्त रडारड करून राहिले आणि त्यांचे पाळीव जे आहे ते याला लढाई म्हणून राहिले.
एकीकडे राष्ट्रवादी Congress नी या मोर्चाला हिंग लावून विचारलं नाही, एक नेता आला नाही त्यांचा, आणि दुसरीकडे त्यांचे पाळीव पत्रकार जे आहे ते सोशल मीडियावरती आबाळ हलवून राहिले की ज्या दिवशी Sharad Pawar अदानी विरुद्ध मोर्चा काढतील त्या दिवसापासून केंद्रातल्या भाजपचा ऱ्हास सुरू होईल. काय खाऊन ट्विट करता बे? ज्या पवारांसाठी तुम्ही ट्विट करू राहिले ते पवार काय करून राहिले ते तर पहा. अदानीच्या घरी जाऊन राहिले, त्याच्या कंपनीचं उद्घाटन करून राहिले, बारामतीला घेऊन अदानीला बोलवून राहिले, रोहित पवार त्यांची गाडी चालवून राहिले. तुम्हाला खरंच वाटते का Sharad Pawar त्याच्या विरोधात मोर्चे काढतील म्हणून? काही हातात आहे मोबाईल आणि सोशल मीडिया म्हणून काही ठोकून द्यायचं का? एकूण काय आहे तर आज जर उद्धव ठाकरेंना असं वाटत असन का आपल्यासोबत कोणीच नाही आहे, आपण एकटे लढून राहिलो भाजपसोबत, तर त्याच्यासाठी ते स्वतः जबाबदार आहे. शॉर्ट टर्म फायद्यासाठी त्यांनी स्वार्थी राजकारण केलं, सत्ता मिळवली, हिसकावली. जी सत्ता हिसकावली त्याचा माज केला. त्याच्यामुळे जे मित्र सोबत होते ते सोडून गेले. यांनी स्वतः परतीचे दोर कापले आणि आता रडारड करून राहिले, मला एकटेलेच लढावं लागेल, मला एकटेलेच लढावं लागेल, बाकी काही नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.